Hello guys, welcome back to our new video. आमच्या #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललोत आमच्या नव्या घरी. तिथं आमचा सर्वांचा गणपती असतोय. त्याच्यात आरतीची वेळ झालेली आहे. चला तर तुम्ही कंटिन्यू करत राहा आमची व्हिडिओ. आरतीची तयारी चालू आहे. आता इथे बघा, आमचे सर्व जमलीत. आरतीची वेळ झाली तरी अजून फोटोशूट चालूच आहेत.
गणपतीची आताच आरती झाली आणि आता सर्वजण जेवायला बसले. जेवणाची तयारी पण झालेली आहे. सर्वजण इकडे जेवायला बसले. लारा बसले इथे बघ. जेव्हा जेव्हा मग जेवणाची व्हिडिओ पाहिजेच.
मंडळी जेवायला बसलेले आहे. मी लोणचं वाढतोय.
सर्वांच्या व्हिडिओ काढते. आता महिला मंडळ शेवटी जेवायला बसलेत बघा. लारा पण बसली इथे शांत.
काय, आता संध्याकाळ झाली आणि आम्ही आता निघालो कोपरोलीला. दुपारी मस्त झोप वगैरे काढली, जागरण करायला तयार. आणि इकडे बघा, आमची सगळ्यांची तयारी झाली. डी ये चल. आम्ही निघालो आता कोपरोलीला, नंतर भेटूया. पेट्रोल टाकलाय आणि आम्ही आलो आता बंकसमध्ये. इकडे बघा, डीला आणि मला खायचं आहे बर्गर, पिझ्झा. खाशील डी? हा? कॉफी. ए, कोल्ड कॉफी आलेली मस्त. पिझ्झा पण आला इथं. यम्मी. मस्त. हे बघ, याला पाहिजे, गरम आहे. डी चल. काही झालं आमचं खाऊन.
आता जातो घरी. अय चल दी दी सावकाश उतर. सो गाईज, जमलेले आमच्या मित्र आणि भगिनींनो, ठाणेकर आलेले आहेत, सर्व आलेले आहेत इकडे. आता मी आलेले आहे म्हणजे मजा जरा डबल होणार आहे. हे बघा आमचे भाऊ. हॅलो, मी गायब झालेली. हाय, इकडे शेकटाच्या पाल्याची भाजी. ताई, ठाण्याच्या ताई. अच्छा, ऋषीचा आहे हे मॅटर सगळा. ही जावस मला मारते, नुसती मारते. ही जाडी आहे म्हणून आगाऊपणा करते. माझी जावस बघा. हाय? बदला घेईल एकेकीचा बदला. ही बघ कशी हसते बघ. वास आलाय हं माझा. अजून तोंड बघलाच ना माझा हिने. वास घेतोय बघ, वास घेतोय बघ. तिला समजलंय मी आलोय. समजला समजला समजला. तिला तोंडच नाही दिसला माझा.
लरा ही बाई.
हो, आता बोलता आमदारकीला उभं राहणार राहू. बाबा मोदी सूट घालू ना सकाळी टाईट मध्ये काय मताने निवडून आणा. पण झालेला आहे डन. मोठ्या जाऊबाईने केलाय. इथे भाजी कापून झाली, आता जेवायला घेऊया. इकडे पापड तलतात. ए उठा जेवायला, मोबाईल मॅन जेवायला उठा, जेवायला चला चला.
जेव आधी, तर काय पैसे काढलंस?
ए बनशी, तू जेवत नाही? तिटी लावते, दीदीची तिटी लावते.
जेवायला या सगळी, पापड खायला या, वाटाण्याची भाजी, इकडे लोणचं खायला या. हा, घे आता. चला बस.
आलो इथं थोडा दीपेशांच्या घरचा गणपती बघायला. टीव्हीच्या मामाकडे आलेत गणपती बघायला.
काय ते 12 वाजून गेले, आता आरतीची वेळ झाली.
तू उभी राहून घे व्हिडिओ.
कॅटी खेळता येतंय?
येस.
जा, पैसे आण.
आणि 3 लाख.
जा मग. जा जा, घेऊन ये जा, दाखव आधी काय.
कॅश वाली पाकिट आहे.
जा जा. हे बघ आमची कॅश बघ. ओय बघ, हे बघ, आय हे बघ.
थांब तू.
ए बाबा, भाऊ, काय झालं बाबाला?
ए, ए, तिकडं.
इकडे बघ ए.
ए,
मोबाईल घेतला जाऊ.
कधी सुट्टीवर आहे तू सांग. रविवारी झाला नाही तर चिंबोर ना. चल जाऊ. मला होतं ढोली दाखव. मी खणते पटापट.
बघ, बघतोय बघ.
नरम हा आतमधून पडली. म्हणून तो टप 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 वाजतंय.
ते
ऍपल खातो काय नादना?
सांगू पुचाट आहे का सन्या? ओय, पुचाट आहे. तुला चाललं बघ. घ्या घ्या, ड्रेसिंग आहे आज गणपतीची, भारी आहे बघ.
तू जा, गुड नाईट लाव.
बोला.
डा, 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 डा.
भाऊ, भाऊ बघ, भाऊ.
नारळ फोडीन मी. कोण फोडलाय, कोणी सोडलाय मला सांगा.
हे बापाने पण नाकाला हात लावतो बघ.
अरे, मी नाही सोडला.
याला चोरा बाहेर जावायचा.
बघ, ती लांब आली.
अगरबत्तीचा.
पहिला कोण पाजला ते सांगा.
आता टेन्शन गेलं, अगरबत्ती लावली.
पप्पी घे. तू टक्कर मारा नका. ये.
सारखा वास आला. हा, मस्त आहे.
टक्कर टक्कर.
गेम ऑन हा.
नाही. शी. शी.